नमस्कार, मी अंजली. कसे आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालू आहे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी निमित्ताने तुमचं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अथांगच्या स्कूलमध्ये पण कार्यक्रम होता, ते पण तुम्हाला दाखवतो. अथांगचे कसे सजवले, अथांगला पण वारकरी केले त्याला आम्ही. आणि दुसरं म्हणजे एक रेसिपी दाखवणार आहे कचोरी म्हणून, जे साबुदाण्याची कचोरी आहेत ते तुम्हाला दाखवतो. आणि आमचं व्हिडिओ वगैरे कसं वाटतं ते पण तुम्ही कमेंटमध्ये क सांगत जा आम्हाला, तसं आम्ही दाखवत जाऊ तुम्हाला. आणि व्हिडिओ टाकायला जमत नाही त्याबद्दल सॉरी. तर चला आता तुम्हाला कचोरी करून दाखवते मी. घेतलेत मी आता बारीक करून घेते, मिक्सरला लावतो साबुदाणे.
हे बघा, मिक्सरला लावलेलं आहे. हे बघा, ग्राइंडिंग चालू आहे मस्तपैकी.
हे बघा असं आता हे चाळून घ्यायची.
आता हां, हे चालून घेणार आहे अंजली. हे बघा.
ही भरड आहे ना, ते आपल्याला बटाट्यामध्ये टाकायचे. चाळून घेतले, हे भरड निघाले आणि हे पावडर आहे. आता हे आपल्याला बटाट्यामध्ये टाकायचे. बटाटे उकडून घेतलेले, त्याची साल काढते आणि ते साबुदाणा आणि बटाटे मिक्स करून घेते. तर मिरच्या बारीक करून घेते, बारीक म्हणजे थोडा भरड करून घ्यायचं आहे. हे बघा असं भरड करून घ्यायचं. आता बटाटे सोलून घेतलेत, आता यांना मिक्स करते मी. आता याच्यात टाकणार आपण साबुदाण्याचे ते भरड राहिलेले, बारीक केलेली मिरची, तिखट आपल्या आवडीनुसार असतो, जिरेपूड, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चाळून घेतले, हे बघा अशा प्रकारे करून घेतले. तर आपला हा पीठ तयार आहे. आता आपण ह्याचा आतमधला सारण तयार करून घेऊ. हे घेतले मी शेंगदाण्याचं कूट घेतले, त्यात टाकणार आहे किसलेला ओला नारळ आहे, नारळ जास्त टाकलं ना की ते चव जरा वेगळीच येते. असं किसलेलं नारळ घ्यायचं. त्यात आपण टाकणार आहोत मिरचीचा ठेचा. त्याच्यामध्ये बारीक केलेलं आहे मिरची, आपल्या आवडीनुसार असतं तिखट किती करायची ते. त्यात टाकू जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. आणि आता मिक्स करून घेऊ. काय काय साखर टाकतात, ड्रायफ्रूट वगैरे टाकतात, पण कसं आहे आपल्याला तिखट पाहिजे तिखटच खायचं. गोड तिखट आंबट असं ते बरोबर नाही लागत. आवडतं कोणाकोणाला, मला तिखट आवडतं म्हणून तिखटच, आता त्यात टाकत नाही साखर वगैरे. हे बघा असं सारण तयार करून घ्यायचा. पुढचं प्रोसेस तुम्हाला दाखवू. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक दाखवतो करून.
हे असे आपण मोदक कसे करतो त्याप्रमाणे ना हे असे करायचं. त्याच्यामध्ये हे सारण टाकायचं मस्त पैकी असं सारण टाकायचं आणि पॅक करून घ्यायचं. पॅक केल्यानंतर व्यवस्थित पॅक करायचं, मग फुटतात करताना. आता बघा, हे बघा गोल बघा कसं करून घेतोय, मस्त की शेप द्यायचा. हलक्या हाताने असं फिरवायचं म्हणजे कसं ते फुटत नाहीत आणि व्यवस्थित गोल आकार होतो. हे बघा.
अशा प्रकारे हे सगळे करून घेऊ.
हां,
नंतर तळताना तुम्हाला दाखवू. आता तेल गरम करायला ठेवले. गरम झाले की आपण याच्यात एक एक सोडूया. बारीक केलेले असं साबुदाण्याचं पीठ आहे. आता आपण ह्याच्यात एक एक टाकूया. हे बघा असं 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 ते गॅस जरा बारीक करू. आपण पलटी करून घेऊया.
मस्तपैकी आणि एकही फुटला नाही. कलर पण छान आले. आपण हे थोड्या वेळात काढून घेऊया आणि अशा प्रकारे सगळं आपण तळून घेऊ. हे बघा झाले. आता आपण हे काढून घेऊया. सगळं असं काढून घेऊ आणि बाकीचे टाकून घेऊ. हे बघा कसं झाले. बाकीचे पण असं तळून घेऊया. तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच खाताना की टेस्ट वगैरे कसे झाले सांगतीलच. खातात कसं झालंय?
अप्रतिम, एकदम मस्त.
संपलं पण.
संपला म्हणजे भूक पण लागली होती. उपास. चटणी आणि दहीचं कॉम्बिनेशन मध्ये ना मस्त लागतंय. रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय.
अथांगच्या स्कूलमध्ये आज आहे आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम. बाय.
हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. कोणे कोणे दिठेला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठला हरि ओम विठ्ठला. हे गोकुळ मायावेला हरि ओम विठ्ठला. हे नंद बाबा ये दिठेला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा विठ्ठला. मथुरा मायावेला हरि ओम विठ्ठला.
के वासुदेवे विठ्ठला हरि ओम विठ्ठला. हे हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
अथांगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे
Aamch sagal mast chalay.
ज्याचं नाव आहे
Aamch sagal mast chalay.
बोल मत्त पत्त मत्त.